येत्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेची ताकद वाढावी म्हणून शिवसेना महिला आघाडी सातारा जिल्हा संपर्क प्रमुख सौ हेमलता लक्ष्मण शिंदे यांनी नुकतीच सातारा येथे भेट दिली. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. यावेळी त्यांनी आवर्जून शिवसेना महिला आघाडी सातारा जिल्हा समन्वयक सौ सविताताई शिंदे यांच्या कार्यालयास भेट दिली. यावेळी साताऱ्यात शिवसेनेची ताकद वाढावी या दृष्टीने चर्चा करण्यात आली. युती सरकार हे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विविध योजना राज्यभर सुरू असून याचा फायदा महाराष्ट्रातील तमाम जनतेला होत आहे. येत्या निवडणुकीत जनता एकनाथ शिंदे यांना आशीर्वाद देऊन पुन्हा सत्तेत विराजमान करतील अशी आशा यावेळी व्यक्त करत सविताताईंना येत्या काळात आणखीन ताकद देऊन शिवसेना वाढीसाठी त्याचे हात बळकट करण्यात येईल असे हेमलताताई यांनी सांगितले.
सातारा जिल्हा महिला संपर्क प्रमुख हेमलता लक्ष्मण शिंदे ह्या आज आपल्या ऑफिसला भेट दिल्या. आपल्या विधानसभाच्या ज्या इलेक्शनच्या आता जी महिलांची तयारी आहे त्याबद्दल सक्षम वाढीसाठी त्यांची चर्चा करण्यात.
सविताताई शिंदे, सातारा जिल्हा सम महिला आघाडी शिवसेना समवेत. आज ताईंच्या ऑफिसला भेट देण्याचा योग आला मला. खूप छान वाटलं. ताईंनी खूप छान आपलेपणाने स्वागत केलं आणि विधानसभा येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण तालुक्यामध्ये महिला आघाडीचं संघटन वाढण्यासाठी व शिवसेनेची ताकद मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाने यापुढे सुद्धा जी काही कामं करायची त्याबद्दल चर्चा झाली आणि ज्या काही महिला इच्छुक आहेत उमेदवारीसाठी किंवा निवडणुकीसाठी तर त्यांच्याशी पण मार्गदर्शन करून मग त्यांचा निर्णय सा मुख्यमंत्री साहेब आणि पालकमंत्री साहेब जे काही निर्णय घेतील आणि जे काही पक्ष देते पक्ष उमेदवारी देईल त्या पक्षाला आपण भरभरून ताकद द्यायची आहे. संघटन निर्माण करून पक्ष मजबूत करून उमेदवाराला यशस्वी विजय प्राप्त कसा होईल या अनुषंगाने आमच्या दोघींची चर्चा झाली. ताईंचं सविता ताईंचं काम तर खूप छान आहे. आज समाजामध्ये महिलांच्या कामाबद्दल महिलांकडूनही समाजामध्ये दा सविताताई शिंदे यांचं खूप नाव ऐकलं. आज पत्रकार बांधवांकडून सुद्धा सविताताईंचं नाव ऐकण्यात येतं. पत्रकार बांधवांनी माझ्याकडं थोडंसं म्हणजे एक दुःख म्हटलं तरी चालेल व्यक्त केलं की हेमलताताई सातारमध्ये महिला आघाडी शिवसेना आहे की नाही किंवा शिवसेनेचं मग सातारमध्ये काही सातारा शहरमध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे काम चालतं अशा प्रकारे जरा पत्रकार बंधूंकडनंही विचारणा करण्यात आली. सविता त्यांच्याबद्दल सर्वांना आदर आहे आणि सविता त्यांचं कामही खूप छान आहे. आज त्या मान म्हणतात ना, माणुसकीने जेवढं तुम्ही वागाल, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांचीही ती शिकवण होती, प्रेम, नम्रता, सहनशीलता. बाळासाहेब ठाकरेंचीही ती न शिकवण होती की आज राजकारणामध्ये तुम्ही असताना डोक्यावर बर्फ आणि तोंडावर मध किंवा तोंडावर खडीसाखर असा स्वभाव पाहिजे. त्याप्रमाणे सविताताई शिंदे आहेत आणि आज त्यांचाही मला भेट झाल्यानंतर तो अनुभवही घेता आला आणि त्यांचा मुलगा पण आहे, त्याच्याबद्दलही मला खूप कौतुक वाटलं की आज अशी युवा पिढी शिवसेनेमध्ये येते कार्यरत होण्यासाठी आणि तळमळीने काम करण्यासाठी धाव धावपळ करते. तर खरोखर आणि मुख्यमंत्री साहेबांबद्दल, पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेबांबद्दल त्या मुलाच्या मनात, त्या डोळ्यामध्ये तर एवढा असा अभिमान दिसला, एवढं कौतुक दिसलं की मुख्यमंत्री साहेब आपल्या सातारा जिल्ह्याचे, त्यांनी बोलून दाखवलं की मुख्यमंत्री साहेब आपल्या सातारा जिल्ह्याचे आहेत. हा मला खूप एक तरुण युवा म्हणून मला खूप अभिमान वाटतो. आणि शंभूराजे देसाईंबद्दल तर त्यांनी खूप असे छान कौतुकाचे शब्द काढले की साहेब पालकमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, उत्पादन शुल्क मंत्री आहेत, पण कुठलाही त्यांच्या म्हणजे असं चेहऱ्यावर असा अभिमान दिसत नाही, गर्व दिसत नाही. माझ्यासारखा तरुणसुद्धा त्यांच्या पुढे गेला तरीसुद्धा ते लगेच गळ्या खांद्यावर हात टाकतात आणि कसा आहेस म्हणून विचारतात. खरोखर खूप असा अभिमान वाटतो जेव्हा आपल्या वरिष्ठ मंत्र्यांबद्दल आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांबद्दल जेव्हा कौतुकाने बोललं जातं. शारदाताई जाधव आमच्या जिल्हा संपर्क प्रमुख, ताईंचं पण खूप महिलांना मार्गदर्शन असतं. संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी असो, महिला आघाडीचे काही फॉर्म भरायचे असतील, महिलांना काही योजना सांगायच्या असतील तर शारदाताई अगदी हिरिहिरीने फोन करून तळमळीने सांगतात की घराघरापर्यंत या योजना पोचवा आणि त्याही आमच्यासोबत अगदी का कार्यरत राहतात आणि आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन करतात. जिल्हा प्रमुख म्हणून त्या त्यांचाही आम्हाला अभिमान आहे. आणि माझी तर सद्गुरूकडे आणि परमेश्वराकडे हीच इच्छा असेल की शारदाताई लवकरच उपनेत्या, पश्चिम महाराष्ट्राच्या उपनेत्या बनाव्यात आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला आणखीन उच्च लेवलचं मिळावं. आणि तसंच आमची संपूर्ण सातारा जिल्ह्याची महिला आघाडी खूप छान प्रकारे कार्यरत आहे, खूप छान कार्य करते आणि महिला संघटन नक्कीच वाढेल आणि महिला संघटन बरोबरच आज घराघरामध्ये शिवसेनाही जाणार आहे, हा मला विश्वास आहे. हेच म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे मुख्यमंत्री साहेबांबद्दल की आज लाडकी बहीण योजना असेल, लाडकी लेक असेल, आजपर्यंत तरी म्हणजे माझ्या तरी पाहण्यात किंवा ऐकण्यात मला जसं कळतंय असं की कोणीही महिलांचा एवढा विचार केला नव्हता. महिलांबद्दल म्हणजे शिक्षण असेल, आरोग्याचे वैद्यकीय मदत असेल आणि आता महिलांना आर्थिक मदत असेल, हा कोणीही विचार केला नव्हता. पण आज ह्या युती सरकारने शंभ शंभूराजे देसाई साहेब असतील, परत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि त्यांची सर्व टीम असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, या सर्वांच्या संगनमताने ही लाडकी बहीण योजना ही आणि प्रत्येकीला मिळालेत. अगदी फक्त अभिमानाने आणि कौतुकाने डोळ्यात पाणी येऊन सांगतात की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले. आजही मला दुपारी दोन फोन आले की ताई, आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले. लेट येत आहेत पण येत आहेत, हा त्यांना आत्मविश्वास निर्माण झाला आहे. आणि खरोखर म्हणजे आम्हाला या अभिमान आहे की असे मुख्यमंत्री लाभले की जे दिघे साहेबांच्या सानिध्यात, दिघे साहेबांच्या आशीर्वादात वाढलेले आहेत आणि ज्यांना दिघे साहेबांची, बाळासाहेबांची प्रेरणा घेऊन पुढे जातात त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आम्ही सर्व त्यांच्यासोबत अगदी ताकदीने ते जसा आदेश देतील, सातारा जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, सर्व पुरुष जिल्हा प्रमुख असतील, आमचे पुरुषोत्तम जाधव असतील, चंद्रकांत जाधव साहेब असतील, जयवंतराव शेलार साहेब असतील, त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि आदेशानुसार आम्ही सर्व महिला आघाडी संघटन वाढवण्याचा आमच्या प- मनापासून प्रयत्न करू आणि तळागाळापर्यंत शिवसेना आहेच आहे, तिला फक्त उभारी आणण्याचा प्रयत्न आमच्याकडून नक्कीच करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.